स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही अमरावती जिल्ह्यातील मेळघाटसारख्या आदिवासी बहुल भागातील नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीनं दरवर्षी मेळघाटातील खडीमल या गावात टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. दररोज टँकर या ठिकाणी येत असतो आणि गावाबाहेरील विहिरीत पाणी टाकतो. तेव्हा कुठं हंडाभर पाण्यासाठी या ग्रामस्थांचा संघर्ष सुरू होतो. लहान मुलं, वृद्ध, महिला व पुरुष विहिरीवर पाणी भरण्यासाठी आपला जीव पणाला लावून पाणी भरताना दिसतात.
10-12 वर्ष झाले आमच्या विहीर आटते तर आम्हाला पाणीच नाही राहते. टँकर येऊन राहिले म्हणून आता पाणी थोडंसं काही आम्ही चांगलं पिऊन राहिलो, नाही तर आमच्या गावात निरा पाणीचंच टेन्शन आहे आम्हाला. आता टँकरचं जरा चांगलं पाणी येऊन राहिलं, नाही तर पुढे ते विहिरीचं पाणी निरा खराब पाणी राहते, त्याच्यात जंतू राहतात, पोट दुखते, हातपाय दुखतात, हे अशी बिमारी येते.
दिसते.
सगळे लेकरं बाळं घेऊन येतो आम्ही पाण्याला. कधी पाणी सरला नंतर आता हे टँकरचं पाणी आहे तर आम्हाला जरा टेन्शन जराचे दूर झाले.
दिवसभर पाण्यासाठी पायपीट असते.
दिवसभर पाणीच भरतो आम्ही.
मजुरी.
मजुरी काहीच नाही आम्हाला, कायची मजुरी? पाणी सुधरू नाही देऊन राहिलं, कशी मजुरी आणू आम्ही?
दरवर्षी अशीच विदारक परिस्थिती मेळघाटात अनेक गावात पाहायला मिळते. सरकार, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षानंतरही या ठिकाणी कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करू शकले नाही, ही खेदाची बाब आहे. वर्षानुवर्ष खितपत पडलेली ही समस्या प्रशासन केव्हा मार्गी लावणार हे एक प्रश्नचिन्हच आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.